मगाचे टू विंडो आपण दाखवू शकतो का? हा, आधी ते म्हणतात की मुलीच्या साखरपुड्याला लोकांनी माझ्यावरती मुलीच्या कपड्यांवरून टीका केली, हे त्यांचं आधीचं वाक्य. आणि टीका केली म्हणजे मला म्हणजे आपल्या अनेकांच्या बघण्यात आलं असेल, फक्त लोकांनी हा मुद्दा समोर आणला. टीका केल्याचा तरी फार निदर्शनास आलं की त्यांनी काय कपडे घालावे किंवा काय त्याच्याबद्दल बोलण्याचं मला फार कमी, पण लोकांनी त्यांना त्यांच्याच वक्तव्याची आठवण करून दिली होती, हे इथे सांगणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा कोणाबद्दल जेव्हा बोललं जातं तेव्हा ते अंगाला झोंबतं. त्यांच्या कीर्तनाला अनेक लोक येतात, त्याला टाळ्या पडतात, हशा पडतो फार मोठा. पण ते indurikar maharaj जेव्हा महिलांबद्दल बोलतात ना किंवा मुलींबद्दल बोलतात तेव्हा तेही खरं तर अनेकांना खटकलं असू शकतं. एक त्यांचं ते गुड्डी असं ते म्हणत बऱ्याचदा एक वापरतात नाव किंवा आपण एक कॅरेक्टर म्हणूया, त्याच्यातलं एक काल्पनिक पात्र म्हणूया, ते जेव्हा indurikar maharaj वापरतात त्या गुड्डीबद्दल indurikar maharaj काय म्हणतात ते ऐकूया आणि नंतर त्यांच्या पुढच्या वक्तव्यावर मी परत येणार आहे. आधी काय म्हटलं indurikar maharaj त्यांचं जे वाक्य तो व्हिडिओ आपण दाखवूया का?
तो म्हणतो आपल्या गुड्डीचा काय दोष नाही, आपल्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय. गुड्डी ओके, गुड्डीची नाही अडचण, गुड्डी कॉलेज पासून ओकेच. गुड्डी कॉलेजला असताना सुद्धा आठ आठ दिवस पळून जायची, पण गुड्डी ओकेच. गुड्डी पायी तीन पोरांनी फाशी घेतले, पण गुड्डीनं हायगाय नाही केली.
हे ऐकतानाही मला आमच्या ऑफिसमध्ये थोडासा हशा कानावरती आला की हे जेव्हा ते बोलतात ना की कोण मुलगी पळून गेली आणि मुलगी पळून जाते याच्याबद्दल त्यांचा फार इन्सिस्टन्स असतो. त्यांच्या बऱ्याच कीर्तनामध्ये आलं की तुमची मुलगी पळून गेली, तुमची मुलगी कुठेतरी माळशेजच्या घाटातच धबधब्याखाली दिसली, अशी अनेक कीर्तनं किंवा रील्सच्या माध्यमातून तुम्ही जर कीर्तन ऐकाल तर कीर्तनात किंवा रील्स बघत असाल तर रील्सवर तुमच्या समोर तिथे आलेली असते. आता हे अनेक जणांना खटकूही शकतात, पण महाराज आहेत, कीर्तन करतायत, प्रबोधन करतायत, त्यामुळे त्यांचं ऐकणं आपल्याला तिथे अनेक जण तिथे कीर्तनाला आलेल्या काही जणांना आवडत नसेल कदाचित, पण एक लक्षात घ्यायला हवं, त्यातही अशी अनेक मंडळी असेल ज्यांना त्यांचा मुद्दा कदाचित पटत नसेल. काहींना आपण एका आधुनिक जगात जगत आहोत, आता अर्थात अनेकांसाठी वादाचा मुद्दा असू शकतो, पण मुलींना आजच्या काळामध्ये मुलांप्रमाणे वागणूक द्यावी, त्यांना ती एक समानता मिळावी असाही मानणारा एक वर्ग तिथे असतो. पण इंदुरीकर महाराजांकडच्या कीर्तनामध्ये मुलांच्या पळून जाण्याबद्दल, ते मुलांबद्दल बोलताना मुलं दारू पितात आणि टपरीच्या मागे जातात वगैरे वगैरे या गोष्टी त्यांच्या अनेकदा दिसतात. पण मुलांच्या लग्नाबाबत मात्र बोलताना किंवा मुलांच्या त्या ह्याच्याबद्दल बोलताना फार कमी वेळा, किंवा तुम्हाला दिसले असेल तर सांगावं इथे, पण ते बोलताना कमी दिसतात. मुलींची कदाचित त्यांचं बोलणं हे एखाद्या मुलीचे वडील म्हणून देखील आपण समजून घेऊ शकतो, पण जेव्हा तुम्ही लाखांच्या समुदायासमोर बोलतात तेव्हा या वाक्याला कुठेतरी नंतर पुन्हा एकदा तिथे तुम्ही स्वतःच्या मुलीबद्दल बोलताना आणि इतरांच्या मुलींबद्दल बोलताना हे कंपॅरिझन लोक करणार नाहीत का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. दुसऱ्यांदा.